आधार कार्डच्या बाबतीत लागू झालेत तीन महत्वाचे नियम केंद्र सरकारने आधार कार्डची ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे एकशे चाळीस कोटी जनतेला मोठा धक्का आधार कार्डवर आता कोणते नवीन नियम लागू होणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत आधार कार्ड अतिशय महत्वाचं डॉक्युमेंट आज मी दिलं आहे सरकारी योजनेच्या लाभापासून बँक खातं सिम कार्ड घेण्यासाठी ओळखपत्रासारख्याचा वापर होतो पण काही दिवसापासून आधार कार्डमध्ये होणाऱ्या फसवणुकीच्या घटना समोर येत आहेत आपण आधार बऱ्याच ठिकाणी देतो लोक त्याचा गैरवापर करतात आधार कार्ड वापरून एखाद्याच्या नावावर कर्ज घेतल्याच्या घटना समोर आल्या आधार कार्ड वापरून पैसे उकळण्याच्या घटना समोर आल्या बोटांचे ठसे म्हणजेच बायोमॅट्रिक्स वापरून अनेकदा फसवणूक होते आणि हे ठग अशी फसवणूक करतात की ज्याला मोबाईलवर ओ टी पी देखील येत नाही त्यातच हे नियम जर तुम्ही लक्षपूर्वक बघितले नाही तर कदाचित तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही आणि तुम्ही घेत असणाऱ्या योजनेचा लाभ देखील तुम्हाला बंद होऊ शकतो व्हिडिओमध्ये आधार कार्डच्या संदर्भात बदललेले दोन ते तीन नियम आम्ही सांगणार आहोत तसेच आधार कार्डची जी संस्था आहे यू आय डी ए आय जिच्या मार्फत संपूर्ण भारतीयांना आधार दिलं जातं तर त्यांच्या मार्फत एक तातडीची सूचना देखील देण्यात आली आहे जर तुमचं आधार कार्ड दहा वर्षापासून तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी तर अतिशय तातडीची सूचना आहे कारण की हे काम जर तुम्ही केलं नाही ज्याचा नियम बदललाय तर तुमचं आधार कार्ड कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम देऊ शकता आधार कार्डच्या कामं करण्यामध्ये अडचण येऊ शकते के आधार कार्ड बंदही होण्याची शक्यता असू शकते सविस्तर आपण जाणून घेऊ आधार कार्डच्या संदर्भात कोणते नियम काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधार कार्डच्या माध्यमातून तुमची फसवणूक टाळण्यासाठी एक सोपा उपाय देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्याच्या माध्यमातून तुमची कधीही आधारच्या माध्यमातून फसवणूक होणार नाही व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे त्यामुळे तुम्ही तर लक्षपूर्वक पाहत कारण की व्हिडिओच्या शेवटी बोनस टिप्स आहे ती अशी टिप्स आहे की जी आधार कार्डच्या संदर्भात होणारे फसवणूक लोकांच्या होतील पण तुमच्या होणार नाही एक सोपी ट्रिक्स आम्ही सांगतो त्यामुळे आधार कार्डचे तीन नियम बदलले केंद्र सरकारने आधार कार्डची ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आधार कार्डवर झालेले दोन ते तीन नियम जे बदललेत त्याची माहिती जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला आधार कार्डवर सुरू असलेल्या योजना आधार कार्डवर तुम्ही घेतलेले डॉक्युमेंट किंवा आधारला लिंक केलेले बँक कदाचित याच्यामध्ये प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो त्यातच आधारमुळे होणाऱ्या ज्या फसवणूक आहेत त्यापासून वाचण्याची एक सोपी टीप देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहे की ज्या माध्यमातून तुमची कधीही फसवणूक होणार नाही आता सगळ्यात पहिला जो नियम आहे तो आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर लगेचच आधार म्हणजेच केंद्र शासनाने आपल्याला एक अशी तातडीची सूचना दिली जी अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी आधार कार्ड काढून दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी झाले आहेत अशाच लोकांसाठी फार तातडीची सूचना आहे ती ते काम जर तुम्ही केलं नाही तर कदाचित आधार कार्डवर सुरू असलेल्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते आता पहिली जी सर्विस पहिली जी जी सुविधा आधार कार्डच्या माध्यमातून सुरू होती ती आता बंद होणार आहे कोणती ती सुविधा आहे ती सुविधा म्हणजे आयकर वितरण तसेच पॅन कार्डचा अर्ज करण्यासाठी आधार अर्ज नोंदणी क्रमांकाचा यापुढे विचार केला जाणार नाही पूर्वी आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न भरत असताना त्याचबरोबर पॅन कार्डला अर्ज करत असताना आधारचा अर्ज नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी ग्राह्य धरला जायचा पण आता एक सप्टेंबर पासून हा नियम लागू केला जातोय ज्यामध्ये केंद्र सरकारने सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळे आता आधार कार्डचा हा नियम तुम्हाला सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे यापूर्वी आयकर वितरण किंवा पॅन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्ज नोंदणी क्रमांक देण्याचा पर्याय होता ही सुविधा दोन हजार सतरापासून कार्यान्वित होती पण आता केंद्र सरकारने नवीन नियम जारी केला आणि ज्यामुळे आता पॅन कार्डच्या अर्जासाठी तसेच आयकर विवरणासाठी तुम्हाला आधार नंबर देणंच त्या ठिकाणी हे असणार आहे म्हणजेच आधार आ अर्जाचा नोंदणी क्रमांक जो आहे तर तो पूर्वी ग्राह्य दरला जायचा म्हणजे एखाद्याचा आधार कार्ड काढत असताना नोंदणी क्रमांक असायचा तो नोंदणी क्रमांक जरी दिला तरी तुम्ही त्यावरून आय टी रिटर्न्स किंवा पॅन कार्डला अर्ज करू शकायचे किंवा बऱ्याच गोष्टींना आधार अर्जाचा नोंदणी नंबर दिला तरी चालून जायचं पण त्यामध्ये लक्षात असं आलं की एका नोंदणी क्रमांकाहून जास्त पॅन कार्ड तयार व्हायला लागले एका व्यक्तीकडे चार चार पाच पाच पॅन कार्ड काही ठिकाणी निघले असंही लक्षात आलं तर पॅनचा गैरवापर थांबवण्यासाठी हा केंद्र सरकारने निर्णय घेतला कारण की पॅन कार्ड हे देखील अतिशय महत्वाचा दस्तावेज आहे त्यामुळेच आधारचा जो क्रमांक आहे बारा अंकी आधार क्रमांक जो आहे तोच आता ग्राह्य धरला रा जाणार आहे कुठेही टाकण्यासाठी आधारचा नोंदणी क्रमांक जो चौदा क्र अंकी क्रमांकाचा असतो तो आता काहीच कामाचा नसणार आहे तर ही सगळ्यात मोठी सुविधा आता बंद झाली पण सगळ्यात मोठा जो फटका आहे किंवा जो प्रॉब्लेम आहे तर तो, तो दहा वर्ष पूर्ण जर तुम्ही आधार कार्ड घेऊन झालेले असेल म्हणजे आधार कार्ड काढून दहा वर्ष झाले असतील तर तुमच्यासाठी एक गोष्ट करणं खूप गरजेचं आहे पण तत्पूर्वी एक दुसरा नियम असा आहे की ज्यामध्ये जो आधार कार्डवरलं नाव हो, जन्मतारीख किंवा कुठल्याही गोष्टी जर बदलायच्या असतील तर त्या संदर्भात देखील एक नियम लागू झाला आहे आता जर तुमची जन्मतारीख चुकीची नोंदवली गेली असेल तर आता या चेंज करण्याच्या अपडेट करण्याच्या गोष्टीमध्ये बदल झाला आहे आता आधार कार्डमध्ये नाव जन्मतारखी जर दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला जन्म प्रमाणपत्र किंवा हायस्कूल प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक असेल पूर्वी ही कागद ही प्रक्रिया जी होती ती विशेष कागदपत्रांशिवाय पूर्ण करता येत होती पण यासाठी आता या कठोर नियम लागू करण्यात आलेले आहे आता या तुम्हाला जन्मतारीख बदलायची असेल तर तुम्हाला जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला देणं गरजेचं आहे ते जर उपलब्ध नसेल तर संबंधित अधिकाऱ्याकडून चौकशी करून एमबीबीएस डॉक्टरचे सत्यपित पत्र त्या ठिकाणी किंवा आमदार खासदार किंवा राजपत्रित अधिकारी यांचे सत्यपित पत्र सादर बंदर करणं बंदरकारक असेल तर असे नियम त्या ठिकाणी बदलले आहेत आता ज्यांचं आधार कार्ड काढून दहा वर्ष झालेत तर अशा लोकांसाठी एक तातडीची सूचना आहे ती सूचना जाणून घेतल्यानंतर आपण लगेच तिसरा नियम जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आधार कार्डच्या माध्यमातून ज्या फसवणुके झालेल्या आहेत ज्या लोकांच्या त्या ठिकाणी पैशांची त्या ठिकाणी फसवणूक झाली तर ती रोखण्यासाठी आधार कार्डसाठी एक सोपी सु, सुद्धा आम्ही सांगणार आहोत जी स्टेट बँक ऑफ इंडियाने देखील दे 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 सांगितलेली आहे आता ज्या लोकांनी आधार कार्ड काढून दहा वर्षे झाले त्यांच्यासाठी तातडीची सूचना अशी आहे की त्यांनी काय करायचं आहे की त्यांनी आपल्या आधारमध्ये लॉग इन करून किंवा आधारचे जे काही केंद्र आहेत तर फॅसिलिटी केंद्र आहेत तिथे जाऊन त्यांचं त्या ठिकाणी त्यांचा जो फोटो आहे आणि त्यांचा ॲड्रेस आहे म्हणजे त्यांचा पत्ता आहे तो तो अपडेट करून घ्यायचा आहे दर दहा वर्षांनी आता तुम्ही म्हणाल की यासाठी चार्ज लागतील तर आता चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत लक्षात घ्या चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ही जी काय प्रक्रिया आहे सी निशुल्क आहे दर दहा वर्षांनी तुमचा ॲड्रेस तुमचा जो काय फोटो आहे किंवा इतर डिटेल या अपडेट करणं खूप गरजेचं आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे आता जर तुमच्या नावामध्ये बदल असेल जन्मतारखेत बदल असेल तर चेंज करू शकतो ऑनलाईनही करू शकतो किंवा आधारच्या फॅसिलिटी केंद्रात जाऊनही करू शकतो तर किती वेळा अपडेट करता येतं हा एक महत्त्वाचा नियम आहे की आधार कार्डमध्ये नाव तुम्हाला दोन वेळाच अपडेट करता येतं जन्मतारीख फक्त एकदा अपडेट करता येते आणि तुमच्या लिंगाची माहिती ती देखील एकदाच अपडेट करता येते आता यात सगळ्यात मोठी जी एक आ, हे आलेली आहे एक माहिती समोर आली आहे की आधार कार्डच्या माध्यमातून खूप मोठ्या फसवणुकी होत आहेत तर त्या फसवणुकी होऊ नये म्हणून काय करायचं आहे एक सिम्पल आधारच्या वेबसाईटला जाऊन एक काम करायचं आहे तर तुमचं बायोमेट्रिक जे आहे तर ते, ते लॉक करायचं आहे गुगलवर त्यासाठी बाय आधार सर्च करा तिथे तुमचा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करून घ्या आधार सर्व्हिसेसमध्ये खाली जाऊन लॉक बायोमेट्रिक असं सर्च करा आणि तुमचं बायोमेट्रिक लॉक करा मग ज्यावेळेस तुम्हाला बँकेत किंवा सिम काढण्यासाठी जिथे आधारचं बायोमेट्रिक लागणार आहे ते परत तसंच जाऊन अनलॉक करा दहा मिनटासाठी ते अनलॉक होईल आणि तुमचं काम होत जाईल बायोमेट्रिक लॉक करा असं स्टेट बँक ऑफ इंडियाने देखील सांगितलेलं आहे कारण की बायोमेट्रिक जर ऑन असेल आणि कदाचित तुमचा अंगठा तुमचं बोर्ड जर एखाद्या मशीनला लावलं तर तुम्हाला ओ टी पी देखील येत नाही पण तुमच्या खात्यातले म्हणजे जेवढे खात्यांना तो आधार लिंक आहे सगळेचे सगळे पैसे काढले जाऊ शकतात तुम्हाला कळणार देखील नाही त्यामुळे बायोमेट्रिक लॉक करणं खूप गरजेचं आहे तुमच्या बोटाचे ठसे घेऊन देखील कोणी काही याच्यामध्ये अडचण करू शकता त्यामुळे बायोमेट्रिक लॉक करा तर आधारच्या संदर्भात ही होती अतिशय महत्वाची माहिती कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा